भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
तारणहार सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. ध्वजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. कोण म्हणतं स्वामी नाही? स्वामी आहेत, आहेत म्हणजे आहेत. ज्यावेळेस स्वामी अक्कलकोटमध्ये देहरूपाने वास्तव्य करत होते त्यावेळेस स्वामींनी ज्या ज्या लीला केल्या आहे, आपण कृपासिंधू या मालिकेमध्ये आपण बघितलं आहे की स्वामींच्या किती कृपा स्वामींनी केल्या आहेत. त्याच कृपा, तेच अनुभव स्वामी आज देखील भक्तांना देताना आपल्याला दिसत आहे. त्याच पद्धतीचा आजचा खरंच खूप सुंदर अनुभव आहे. प्रत्येकाला मन हेलावून टाकणारा हा अनुभव आहे. डोळ्यावरती कानावरती विश्वास न बसणारा हा अनुभव आहे. त्यामुळे हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी सेवेकऱ्यांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. तसेच ब्रह्मीभूत पिठले महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी देखील त्रिवार वंदन करून आज मला आलेला हा दिव्य असा चमत्कार मी येथे सांगणार आहे. मी चमत्कारच म्हणेल, कारण अशक्य गोष्ट होती ती फक्त आणि फक्त स्वामी कृपेने शक्य झाली आहे. खरं तर मी हिंदी भाषिक आहे. मी कोथरूड सेवा केंद्रातील सेवेकरी आहे आणि माझे नाव वंदना श्यामलाल परदेशी आहे. माझ्या जीवनामध्ये खूप अंधकार होता. स्वामींच्या सेवेत येण्याचं कारण एकच होतं. मला दोन मुले आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. माझ्या जीवनामध्ये अशक्य असे काहीच नव्हतं, पण एकच गोष्ट होती ती म्हणजे माझ्या मुलाला दिसत नव्हतं, त्याला दोन्ही डोळ्यांनी दिसत नव्हतं. त्यासाठी एक उपाय म्हणून काहीतरी स्वामी चमत्कार करतील, काहीतरी आपल्याही जीवनात चांगलं घडेल, एवढ्या लोकांचे अनुभव आहेत तर आपल्याला देखील काहीतरी अनुभव येईल या आशेने मी स्वामी केंद्राची पायरी चढले होते आणि कोथरूड सेवा केंद्रामध्ये जाऊन मी स्वामींची सेवा करू लागले होते. आणि तिथे जे जे सेवा मला दिल्या गेल्या होत्या त्या मी खूप श्रद्धेने, भावाने आणि विश्वासाने त्या सेवा करत होते. माझ्या मुलाची दृष्टी परत येण्यासाठी मी खूप आटोकाट प्रयत्न करत होते. मी रात्रंदिवस स्वामींचं नामस्मरण करत होते आणि जी जी सेवा मला सांगितली आहे ती खूप अंतःकरणापासून आणि स्वामींवरच्या विश्वासाने करत होते. मी परमपूज्य गुरुमाऊली यांना देखील खूप वेळेस म्हणजे अंतःकरणापासून हाक मारली की मी तुमचं दर्शन मला हवं आहे, पण खूप वेळेस म्हटले पण मला ते दर्शन कधी मिळालं नाही. पण गुरुमाऊली तुमचा खूप कृपा आशीर्वाद आमच्यावरती कायम राहू द्या अशी मी त्यांना कायम प्रार्थना करायचे. आत्तापर्यंत मला माऊलींचं दर्शन कधीच घडलं नाही, पण स्वामी महाराजांवरती विश्वास आणि माऊलींवरती खूप विश्वास होता. त्या विश्वासाने सलग मी माझ्या मुलाची रोशनी येण्यासाठी सलग 2 वर्ष कंटिन्यू स्वामींची सेवा करत होते आणि त्याचं फळ स्वामींनी आज दिलं आहे. अशक्य असणारी गोष्ट खरंच स्वामीच शक्य करू शकतात. माझ्या मुलातील जीवनातील जो अंधकार होता तो फक्त आणि फक्त स्वामींनी दूर केला. आज माझा मुलगा पूर्ण जग हे बघू शकतो आणि त्याला फक्त आणि फक्त स्वामीच कारणीभूत आहे, दुसरं कोणीच नाही. जिथे विज्ञान संपतं तिथे अध्यात्म सुरू होतं हे म्हणतात ते खरंच आहे. डॉक्टर देखील हतबल झाले, पण माझ्या मुलाला रोषणाई फक्त आणि फक्त स्वामी कृपेने आली. माझ्या सेवेचं फळ स्वामींनी आज दिलं. माझ्याकडे शब्द देखील नाही. मी स्वामींचे हे उपकार कधीही विसरू शकणार नाही. आज हा अनुभव सांगताना खरंच डोळ्यातून खूप पाणी वाहत आहे. स्वामींची आमच्यावरती जी कृपा झाली आहे ती कधीच कोणीही विसरू शकणार नाही. जर स्वामी माझ्या मुलाची रोषणाई देऊ शकतात तर दुसरे छोटे दुःख तर कधीच स्वामी दूर करू शकतात. त्यामुळे स्वामींवरती विश्वास, श्रद्धा, भाव हा खूप महत्त्वाचा आहे. स्वामींवरती विश्वास ठेवून प्रत्येकाने जर सेवा केली ना, एक दिवस स्वामी त्याचा मेवा लगेच देत असतात. तूप खाल्ल्याबरोबर रूप येतं असं नाही, पण एक दिवस नक्की रूप येतं. जी म्हण आहे ती खरंच आहे. माझ्या मुलाच्या रोषणाईने खरंच माझे जीवन हे खरंच बदलून गेले आहे. प्रत्येकाने महाराजांची खूप निस्सीम भक्ती करा, सेवा करा. स्वामींवरचा विश्वास कधीही डगमगू देऊ नका. तुम्हाला देखील असेच अनुभव येतील. आता स्वामींच्या चरणी आता एकच माझी प्रार्थना आहे की स्वामी या पुढचं जे आयुष्य आहे ते तुमच्या सेवेमध्ये जावं. माझे जे दोन्ही मुलं आहेत त्यांच्यावरती तुमचा कृपा आशीर्वाद कायम राहू द्या. आमच्याकडून, आमच्या पूर्ण परिवाराकडून तुमच्या चरणाची नितांत आणि श्रद्धेने भावाने आमच्याकडून तुम्हीच सेवा करून घ्या. आत्तापर्यंत ज्या काही सेवा घडल्या आहेत त्या तुम्हीच माझ्याकडून करून घेतल्या आहे. आणि एक तर सेवा करायला मला खूप अवघड होतं, कारण मला हे मराठी वाचता देखील येत नव्हतं, एवढं कळतही नव्हतं, कारण माझे सर्व काही हिंदी आमच्याकडे बोलले जातात, हिंदी असल्यामुळे. पण स्वामींनी करून घेतलं. तसेच यापुढे देखील स्वामी आमच्याकडून करून घेणार हे मला माहीत आहे. असा माझा हा आलेला हा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती अशक्य गोष्ट आहे. कानावर विश्वासच बसत नाही की असं खरंच झालं असेल का. त्यावेळेस स्वामींनी तर त्या एकाची दृष्टी आणली होती, पण आज देखील स्वामी तेच करत आहे. त्यामुळे प्रत्येकाने स्वामींची सेवा ही करा. स्वामींवरचा विश्वास कधीही डगमगू देऊ नका. आयुष्यात कितीही दुःख असले, कितीही संकट असले, कितीही वादळ असले, फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. एक दिवस तुमचे देखील सुखाचे दिवस नक्की येणार आहे. त्यामुळे सेवा करा आणि मेवा नक्की मिळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.